बोला ना, नाही उपोषणाचं बोला ना काय.
बरोबर.
उपोषणाचा म्हणा ना, पोहे म्हणायला इथं.
थांबा थांबा.
अरे आपल्याला खायला रे.
इथं उपोषण चालू आहे काय?
त्या साईडला.
बघा, आज आपला उपोषणार्थ, बघा, आपला जो नाशिक या ठिकाणी कुंभमेळा प्रश युवा प्रशिक्षणार्थी यांचा कुंभमेळा या ठिकाणी भरला आहे.
इथं उपोषण चालू आहे काय?
तर हा कुंभमेळा आपला होता गोदावरी काठी. त्या गोदावरी काठी नसल्यामुळे हा कुंभमेळा कुठे भरण्यात आला आहे? या नाशिक जिल्ह्यातील एकदम प्रसिद्ध जे ग्राउंड आहे, ज्याला या ग्राउंडची एक खासियत म्हणतो आपण, महत्व आहे, तर अशा ठिकाणी आपल्याला युवा प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आपल्याला राहण्याची सोय केलेली आहे या ग्राउंडमध्ये. आणि या ग्राउंडला काहीतरी सांस्कृतिक आर्थिकदृष्ट्या म्हणजे खूप वेगळ्या प्रकारचा आहे. तर अशा या ठिकाणी या कुंभमेळा या नाशिक नगरीमध्ये कुंभमेळा भरलेला आहे. जो युवा प्रशिक्षणार्थी आहे, बेरोजगार आहे आणि या कुंभमेळ्यामधील आपण जे काही मेनू बनत आहे, तर आज आपले जे नाशिकमधील आपले युवा प्रशिक्षणार्थी याच्या माझ्या महिला भगिनी आहे, बांधव आहे, यांनी आपलं चला आपले जे काही
ऐका ना, थांबा. नाही, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो वास नाशिककरांनी काय केलं बा असं.
अ, मी बोलते ना, तुम्ही नाही तुम्ही
अरे
लांबणीचा व्हिडिओ होतोय.
सुरुवात करा. कारण आपले जे काही नाशिककर जे महिला भगिनी, जे आपले युवा प्रशिक्षणार्थी आहे, यांनी एक आर्थिक आर्थिक स्वरूपामध्ये आपल्या जे सर्व युवा प्रशिक्षणार्थी आहे या ठिकाणी लांबून लांबून म्हणजे छत्तीस जिल्ह्यातून युवा प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आलेले आहे. तर यांच्या जे काही आपल्या नाश्त्याचे त्यांनी एक छान प्रकारे नियोजन केलेलं आहे की सकाळी आपण माझे जे प्रशिक्षणार्थी आहेत यांना आपण एक छान प्रकारे एक सकाळीचा नाश्ता द्यावा.
कट न करू दे, पीस वेगवेगळे होऊन जातात ते बरोबर. फक्त फ्राय केल्यानंतर मग ते एकदम फक्त कोंबडा ते अण्णा कापतायत का तसे.
तर बघा, या या ठिकाणी आज आपल्या ज्या महिला भगिनी आहे, माझ्या नाशिकमध्ये महिला भगिनी आहे, माझे बांधव आहे, युवा प्रशिक्षणार्थी आहे, तर यांनी आज या ठिकाणी छानपैकी एक पोहेचा पोहे या ठिकाणी नाश्त्याचे नियोजन केलं आहे की सकाळी आपण सगळ्या सगळ्यांना पोहेचा नाश्ता देऊया. तर या ठिकाणी एक सुरुवात झालेली आहे. पोह्यासाठी सगळे त्यांनी साहित्य घरून आणलेलं आहे आणि पोहे तयार करण्याची सगळे आता नियोजन चालू आहे माझे. आणि सगळ्यात महत्वाचं सांगण्याचं झालं म्हणजे माझे युवा प्रशिक्षणार्थी हे रत्नागिरी, जो रत्नागिरी जिल्हा आपण शोधत होतो की रत्नागिरी जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी कुठे आहे, तर यांचं दर्शन अकरा महिन्यानंतर युवा प्रशिक्षणार्थी रत्नागिरी जिल्ह्यातील आज आपल्याला झालेला आहे. मला खूप फार आनंद आहे की रत्नागिरी जिल्ह्यातील नाशिक नगरीमध्ये या कुंभमेळ्यामध्ये आपले ना रत्नागिरीचे लोक आलेले आहेत. त्यांचं पण आपण अभिनंदन करूया, आभार करूया की त्यांनी या कुंभमेळ्यामध्ये बेरोजगारांच्या कुंभमेळ्यामध्ये प्रश्नार्थी त्यांनी सहभाग दिलेला आहे. कारण जेव्हा मीटिंग व्हायची तर रत्नागिरी जिल्हा आपण शोधायचं आणि तो शोधून शोधून आपल्याला कुठे मिळाला, कुंभनगरीमध्ये नाशिक या ठिकाणी. तर त्याला हा तो त्यांचं स्वतःचं हॉटेल पण आहे. छान प्रकारे त्यांच्याकडनं आपण आज पोहे मस्त तयार करून घेणार आहे आणि सगळे युवा प्रशिक्षणार्थी यांना पोह्याचा आनंद देणार आहे. बोला तुम्ही, सांगा रत्नागिरीचे सर युवा प्रशिक्षणार्थी द्या थोडं म्हणून.
या ताईंनी जे सांगितलं ते आता बघूया आपण. अ, सर्वांनी आमच्या हातचा जे रत्नागिरीचा पोहा आहे तो तुम्हाला आम्ही खाऊ घालतो. तसेच अ, दुपारचे जेवणाची सोय, रात्रीची जेवणाची सोय आपले तुकाराम बाबा अ, यांनी ही चांगल्या पद्धतीने सोय जेवणाची केलेली आहे. तरी आपण आजचा जो सकाळचा नाश्ता आहे, त्या नाशिकच्या ताई आहेत सर्व, त्यांनी जो अ, पोह्याचा आपल्याला जो हे मदत केलेली आहे ते आपण आम्ही रत्नागिरीच्या हातातून त्यांना तुम्हाला सगळ्यांना अ, पोहे चाकायला देऊ एक चव.
खरोखरच या ठिकाणी उपोषणासाठी आलेल्या बंधू आणि भगिनींसाठी एक असा उत्तम प्रकारचा एक नाश्ता या ठिकाणी आपले नाशिककर बंधू आणि भगिनी यांच्यामार्फत केला जात आहे. आणि आमचे या ठिकाणी पोहा तयार करता करण्यासाठी आमचे जगनभाऊ केदारे आणि आमचे
विनोद जांभूतकर
विनोद जांबुतकर सर आणि हे आमचे मित्र असे या ठिकाणी आम्ही सर्वजण आज असं असं म्हणावं लागेल की पूर्ण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामधून आज पोहे करण्याचा एक म्हणजे योग या ठिकाणी आम्हा सर्व बंधू आणि भगिनींना मिळाला आहे.
आम्ही चाळीसगावकर.
आणि एवढंच सांगतो या ठिकाणी की हे जर पोहे चाखायचे असतील तर घरून चटकन निघा आणि नाशिक गाठा.
निघा.
अहो कुठून?
नाशिक मधून, नाशिक मधून, नाशिक मधून.
अहो कुठून? कुठून?
खरंच मला सांगू वाटते नाशिककरांचे खूप मनापासून मी सगळं युवा प्रशिक्षणार्थी मी आभार मानते की त्यांनी आज आमच्या नाश्त्यासाठी आमची छान पोह्याची या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. तसेच माझ्या महिला भगिनी म्हणजे नाशिकमधून या ठिकाणी सकाळी का होईना घरचे सगळे काम धंदे करून सगळे या ठिकाणी सगळे साहित्य घेऊन या ठिकाणी पोहेसाठी आलेले आहे. तर ताई थोडं तुम्ही आपलं मनोगत व्यक्त करा. जे नाशिकमधील आपले जे लोक आहे अद्याप या ठिकाणी येत नाही आहे त्यांना थोडं तुम्ही संदेश द्या की आम्ही सगळं घरचं सगळं काम धंदे करून सगळं या ठिकाणी दिवसभर येत आहे, रात्री राहत आहे, घरी जात आहे. थोडंसं तुम्ही पण त्यांना संदेश द्या, सांगा.
आम्हालाही वाटलं की आमचे प्रशिक्षणार्थी बांधव रात्रंदिवस इथे थांबताय आणि आंदोलन करताय, आम्ही पण सहभाग घेतोय, पण थोडंसं मनातून वाटलं आणि आम्ही विचार केला नाशिक तालुक्यातील महिलांनी की आपल्या जे काही बांधव आहेत तर त्यांना सकाळी नाश्ता देण्यासाठी थोडेसे चला आपण पोहे घेऊन जाऊ आणि त्यांना नाश्त्याचा आनंद देऊ.
घरी जे लोक तुमचे नाशिकमधले राहते त्यांना पण थोडासा संदेश द्या की दिवसभर राहायचं आहे इथे आपल्याला.
हा, तर ते घरी घरी आहेत नाशिक जिल्ह्यामधले जे आंदोलनासाठी येत नाही, मस्त घरी बसून आराम करताय, काहींचा कार्यकाळ पण संपलेला आहे, तर त्यांनी पण थोडासा विचार करा आणि या बांधवांसाठी थोडीशी मदत करा. कोणीतरी थोड्याशा पोळ्या वगैरे किंवा असं नाश्त्यासाठी पोहे वगैरे देण्यात यावे.
नाही नाही, तुमची उपस्थिती दाखवा. आम्हाला अपेक्षा काय आहे नाशिककरांची की तुमची उपस्थिती, काही नको आम्हाला, तुम्ही इथे उपस्थिती म्हणजे आमचं पोट भरलंय, आमचं सगळं म्हणजे कसं आम्हाला एक ताकद देईल. हा, कारण तुम्ही आल्यानं कसं आपली शक्ती वाढणार आहे आणि आपली संख्याबळ वाढणार आहे. वारंवार एकच एक गोष्ट सांगत आहे की नाशिकमध्ये तुमच्या कुंभनगर कुंभमेळ्यामध्ये या ठिकाणी या या कुंभमेळ्याचा एक तुम्ही सहभागी व्हा, कारण हे बाबांनी आपल्याला ठेवलेलं एक मोठं कुंभमेळा आहे आणि कुंभमेळ्यामध्ये युवा प्रशिक्षणार्थी यामध्ये कमी येत आहे. तर प्लीज मी तुम्हाला हात जोडून रिक्वेस्ट विनंती करते की बाबांनो दिवसभरच राहायचं आहे, रात्रीनं तुम्हाला थांबा नाही. रात्रीनं आमचे सगळे बांधव या ठिकाणी एकदम गस्त घालून ठिकाणी या ठिकाणी बसतात, कारण आपले जे आठ युवा प्रशिक्षणार्थी उपोषणासाठी बसलेले आहेत तर त्यांच्यासाठी त्यांना काय हो नको, त्यांना त्यांच्यासाठी रात्रभर इथे जागरण करताय अशा थंडीमध्ये, तर तुम्हाला दिवसभर थांबायचंय, रात्रीनं मायबाप हो तुम्हाला घरी जायचंय, या तुम्ही, तुम्हाला हात जोडून विनंती करते. धन्यवाद.
महापौर कमिटीवर हे करा, बाकीचे सगळ्या ग्रुपला जातो नंबर आहे लगेच.
धन्यवाद नाशिककरांचं.
चला आता फोडणी मारू.
अं, तुमचा नंबर आहे का नाही मला द्या, म्हणजे मी महापौर कमिटीला ऍड करतो.
व्हिडिओ ते बॅग घेत घेत बॅग घेत घेत व्हिडिओ बनवताय का
आ, तुम्ही करा बुवा. हे आ- आ- आता तडका तुम्ही द्या,
सर जरा आहे ना,
काय
आता कांदा कापलाय ना आपण,
हाय ह्या या बाउलमध्ये भरा.
हो हो
याचा एखादा व्हिडिओ थोडा थोडा ते भाजी भाजता वेळ
करू द्या त्यांना. अ, मिरची राहिली सर कापायची.
प्रॉपर करा.
हा, एडिटिंग करून आणि एक व्हिडिओ.
हो, जमत्या देतात.
म्हणजे पूर्ण आपण नाही का पोहे तयार होतील ना त्याचा
हा
अहो अण्णा, गॅस चालू करायचा का?
एक हा बरोबर आहे. थांबा जरा, जरा थांबा, जरा थांबा.
गॅस वगैरे चालू करायचा का?
नाही थांबा, हे मिरच्या कापूया.
बर.
मिरच्या नाही, ऐका ऐका
अण्णा, फक्त तुम्ही सांगा हो.
मग हे लाईव्ह बंद करू.
आता बंद करा, आता बंद करा.
बादलीत टाकू.
व्हिडिओ आहे का नाही तो?
हो.
अहो मजेदार होते इकडे, ऐका ना, असं असे मजा येणार ऐक ना.
अ, मुलं, लहान मुलं आहे हो, खाणार नाही.
नाही नाही, मिरच्या फोडूनच घ्या.
हा, लहान मुलं आहे, मोठे तुकडे करा ना, मोठे.
अहो नाही ना, सांगतो आपला हे म- हे मोठा चमचा नाही का, असे तुकडे होतात त्याच्यात बारीक.
लहान मुलं आहे. नाही, लहान मुलं आहे.
मिरची बारीकच कापा म्हणजे तिखट होईल.
ही मिरची आहे ना, झोंबाडी मिरची आहे.
हो सर, मिरची बारीकच कापावं लागेल आपल्याला.
तिखट आहे एकदम. हा
लहान मुलं आहे.
बसू का?
या ना हो सर, या ना.
महापौर कमिटीला टाका ते सगळे व्हिडिओ.
ठेवा गॅसवर टोप ठेवा.
करू द्या ना मदत थोडीफार त्यांना पण.
तर मित्रांनो मित्रांनो तुम्ही या आणि लवकर नाशिक गाठा अ- असं असं आम्हाला सर्वांना वाटते. तुम्ही पण तुम्ही पण आम्हा सर्व प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणार्थींना सर्व उपोषण करताना तुम्ही साथ दिली पाहिजे असं आम्हाला वाटते. म्हणून म्हणून तुम्ही लवकरात लवकर लवकरात लवकर येऊन येऊन आमची सर्वांची स्फूर्ती वाढवा. मित्रांनो, तसंच या लवकरात लवकर, आम्ही आम्ही तुमची वाट पाहत आहोत. Thank धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही तुम्ही जर लवकर याल तर आमच्यासाठी बरं होईल. सो या.
ऍडमिन केले का नाही तुम्हाला काय माहिती आहे ना?
लाईक कर ना माझ्या व्हिडिओला पण लाईक करत जा ना, मी तुला करतो.
गुरुजन आय, गुरुजन सर्वांना सांगितलं लाईव्ह मध्ये तडके पण मसाला लावून तो तयार करतो.
अरे हो.
गुरुजनवाल्याला सांगा तडके पण कमी अशी करते, कारण त्याच्यात जास्त लोक आहे ना आपल्या, कारण जास्त फक्त त्यांना सांगा करायला.
हा हा असू दे. नाही असू दे. ठीक आहे, असू दे.